शिव्या देतायत, काय काय म्हणतायत, आताही सोडत नाहीत. 2.5 वर्ष तुमच्या एकनाथ शिंदेला काय काय दूषणं दिली, काय काय आरोप केले, काय काय पदं लावली, काय काय केलं. माझ्याबरोबर गुवाहाटीला माझ्या लाडक्या बहिणी होत्या आमदार, त्यांच्याबद्दल वाईट वाईट शब्द वापरले. पण या एकनाथ शिंदेने कधी आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं. मी म्हणालो तुम्ही आरोप करा, एकनाथ शिंदे तुम्हाला कामातून उत्तर देईल, कामातून उत्तर देईल. आता देखील काल परवा म्हणाले का गंगेमध्ये जाऊन पाप धुवायला गेले. अरे बाबा, 65 कोटी लोक महाकुंभात गेले, त्या महाकुंभाचा पण अपमान करताय. अरे बाबा, तुम्ही जर असं म्हणाल तर मग बाळासाहेबांचे विचार विकण्याचं पाप तुम्ही केलं, हिंदुत्वाचे विचार विकण्याचं पाप तुम्ही केलं, धनुष्यबाण, पवित्र धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप तुम्ही केलं. ही तुमची पापच मी धुवायला गेलो होतो असं म्हणू मी. काही लोक पाप लपवायला लंडनमध्ये जातात, ती वेळ या एकनाथ शिंदेवर कधी आली नाही, येणारही नाही. काय माझ्याकडे हेच प्रेम, जनतेचं प्रेम हेच माझं टॉनिक आहे. जनता हीच माझी संपत्ती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही आरोप करा, आम्ही काम करू. आणि म्हणून लोक आज येत आहेत, लोक येत आहेत, प्रवेश करतायत, त्यांना एक विश्वास आहे की या ठिकाणी न्याय मिळेल. आणि म्हणूनच आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहीत आहे की आम्ही 80 जागा लढवल्या आणि तुमच्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादाने 60 जागा जिंकल्या, 80 पैकी 60. 15 लाख मतं उबाटापेक्षा जास्ती मिळाले. तुम्ही 100 लढवल्या, 20 जिंकले. थोडे आमचे चुका झाल्या नाही तर एक अंकीच आले असते. मग जनतेने शिक्कामोर्तब केलं, खरी शिवसेना कुणाची, बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण. त्यामुळे ही जनता जनार्दनाने ठरवलंय. आणि म्हणून या ठिकाणी एकच सांगतो, धक्क्यावर धक्के खातायत तरी सुद्धा त्यांना आनंदच वाटतोय. एक लक्षात घ्या, मला आठवतंय की कुठलं युद्ध झालं ते तो हा युक्रेनमध्ये तर त्यावेळेस देखील युद्ध झालं. त्यावेळेस या आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी आपले लोक, तुम्ही आठवण काढली म्हणून, आपले लोक तिथून सुरक्षित आणण्यासाठी या ठिकाणी युद्ध थोडा वेळ थांबवण्याचं मोठं काम केलं. त्यांनाही शिव्याशाप देत आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की जाता का जातायत याचा विचार तरी करा. आनंद व्यक्त करतायत, जाऊ दे, गेला तो कचरा, गेला तो गद्दार. अरे पण मग राहील काय? रोम जळत असताना निरो फिडल वाजवत होता. इकडे रोम जळतोय आणि निरो फिडल वाजवतोय. म्हणजे यांची परिस्थिती तशीच आहे. दुसऱ्याचं घर जळताना आनंद होतो, पण त्याच्याबरोबर आपलं स्वतःच जळतंय तरी आनंद होतोय. आणि म्हणून मी बाकी काय बोलत नाही. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, आज.